नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. आता सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दहा हजार रुपयाचे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, याबाबत महत्त्वपूर्ण असा जी आरसुद्धा आला आहे मित्रांनो. तर कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, हे पैसे कधी मिळणार आहेत, काय आहे हा जी आर, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा आजचा हा नवीन जी आर आला मित्रांनो, आपण पाहू शकता. सुरुवातीला आपण या जी आरची प्रस्तावना पाहू पाहूया. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांचा राज्यातील शेत शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमती किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन व हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. मित्रांनो मित्रांनो आपण शासन निर्णय पाहूया. राज्यातील सर दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र सरसकट रुपये एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर म्हणजेच प्र एका हेक्टर एक हेक्टरसाठी पाच हजार रुपये तर मर्यादा आहे दोन हेक्टरची, म्हणजेच मित्रांनो पाच एकरपर्यंत अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, सदर खर्च कापूस व सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकतेत वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्ष खाली करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, पात्रतेचे पात्रतेचे निकष कोणकोणते आहेत हे पाहूया. मित्रांनो, या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादकांच्या झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र सरसकट रुपये एक हजार तर झिरो पॉईंट दोन म्हणजेच अर्ध्या हेक्टरपेक्षा जास्त जास्त जर क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी एका म्हणजे एका हेक्टरसाठी मित्रांनो पाच हजार रुपये तर हेक्टरची मर्यादा दोन हेक्टर दिलेली आहे मित्रांनो, म्हणजेच पाच एक पाच एकरपर्यंत अर्थसहाय्य दे अनुदेय असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे अशा शेतकऱ्यांना फक्त दोन हेक्टरपर्यंतच लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर दुसरे पात्रतेचे निकष महत्त्वाचं दिलेलं आहे मित्रांनो. राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादकांच्या शेतकऱ्यांची सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेत नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरिता पात्र आहेत. म्हणजेच मित्रांनो, जे शेतकरी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केली आहेत असे शेतकरी पात्र राहणार आहेत. तर ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनु-, अनुज्ञेय राहील. म्हणजेच मित्रांनो, आपण ई पीक पाहणी करते वेळेस जेवढे क्षेत्र दाखवले आहे सोयाबीन किंवा कापूस या पिकांसाठी तेवढेच क्षेत्र समजून आपल्याला हे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर होणार आहेत मित्रांनो. म्हणजेच डी बी टीच्या माध्यमातून हे पैसे मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. सदर योजना फक्त दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. म्हणजेच मित्रांनो, हे दोन हजार जून म्हणजे मित्रांनो दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठीच ही योजना आहे मित्रांनो फक्त. तर मित्रांनो, आपण अधिक माहितीसाठी शासन महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर हे जी आर आपण पाहू शकता. तुम्हाला जर हा जी आर हवा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा जी आर पाहू शकता मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.